नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षातच येत असेल किती हे पापड क्रिस्पी झालेले आहे. अगदी करायला सोपे, खायला तेवढेच चविष्ट. आणि बघू शकता इथे मी काही पापड तळूनसुद्धा दाखवले आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि हे पापड त्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. हे पापड कशाचे आहे बरं? अगदीच थंबनेलला तुम्ही बघितलंच असेल, आपण हे रव्याचे पापड केलेले आहे. कृती तर एवढी सोपी आहे की तुम्ही अर्धा तासात 100 पापड बनवून तयार होईल. इथे मी हे पापड कसे केले आहे याची सविस्तर कृती तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता ते शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे एका मिक्सरच्या पॉटमध्ये 1 कप साधारण 200 ग्राम हा रवा आहे. 1 कप हे रवा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्राम इथे रवा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चम्मच गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला मी इथे 1 कप पाणी टाकलं आहे, पण आपल्या इथे 2 कप पाणी टाकायचं आहे. 1 कप पाणी टाकलं आहे. मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. छान असं बॅटर आपलं तयार होते. त्यानंतर अजून 1 कप इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पातळसर असं आपल्याला हे बॅटर हवं आहे. यामुळे काय होतं, रवा छान बारीक असा वाटला जातो. बारीक स्मूथ स्मूथ अशी पेस्ट आपल्याला मिळते. म्हणून आपल्याला सुरुवातीला 1 कप आणि नंतर 1 कप असं पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीची आहे. हे बॅटर आता झालेलं आहे, बघू शकता. त्यानंतर एका पॉटमध्ये आपल्याला हे सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार आपल्याला इथे 1 चम्मच चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चम्मच जिरे टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कढीपत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कढीपत्त्याच्या ऐवजी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता, पण कढीपत्ता आरोग्यासाठी चांगला आहे, तर यामध्ये नक्की तुम्ही आवर्जून एक छान चव त्यामध्ये पापडाला येते, त्यामुळे नक्की आवर्जून टाका. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे सर्व मिक्स झालं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने हवी आहे. अगदी घोळ आपला हा असा पातळसर हवा आहे. हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आपण लगेचच याचे पापड करणार आहोत. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे, घरातली कुठलीही मध्यम आकाराची प्लेट घ्यायची आहे. थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि सर्व इकडे आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं किंवा फैलवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या प्लेटला पण हे मिश्रण टाकत आहे. मिश्रण थोड्या प्रमाणात घ्यायचं, त्यामुळे पातळसर असे पापड तयार होतात. जर जाड हवे असेल तर थोडंसं बॅटर जास्त घ्यायचं. पण या प्लेटला अजिबात मी तेल लावला नाही आहे, एकही ते मी ते तेल लावायचं नाही आहे. प्लेट नुसतंच घ्यायचे आहे, तेल अजिबात लावायचं नाही. सर्व 2 प्लेट मी इथे तयार करून घेतले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे, घरचं कुठलंही स्टँड तुम्ही इथे ठेवू शकता. छान पाण्याला उकळी द्यायचे आहे. त्यानंतर हे प्लेट आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच हे झाकण बंद करून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिट आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. जास्त वेळ वाफाची गरज नाही. एका मिनिटानंतर आपले हे पापड अगदी वाफवले जातात. 1 मिनिट झालेलं आहे, लगेच स्टार्ट मी काढलेला आहे. त्यानंतर हे प्लेट सांडशीच्या साहाय्याने किंवा कापडाच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. अगदी गरम असल्यामुळे इथे मी पटकन काढलेले आहे. त्यानंतर हे प्लेट आपल्याला अगदी थंडगार पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी अगदी थंड असलं पाहिजे, माठामध्ये पाणी वापरलं तरी हरकत नाही. एखाद्या मिनिटात ते प्लेट त्यामध्ये बुडवून ठेवायचे आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा सोडून घ्यायच्या. बघू शकता या पद्धतीने मी दाखवतच आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच करायचं आहे. अगदी अलगद असे हे पापड निघतात. बघू शकता किती छान आपले एका मिनिटात असे पापड तयार झालेले आहे. साधारण 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे सर्व प्रोसेस करायला लागते. अगदी झटपट मी दुसरी प्लेट अशी त्यामध्ये टाकलेली आहे, ते पण काढून घेत आहे. करायला अगदी सोपे आहे आणि झटपट हे अलगद असे निघतात, पण कुठे चिटकत नाही, प्लेटला वगैरे कुठे चिटकत नाही. बघू शकता चाकूच्या सहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करायच्या आहे आणि हाताच्या सहाय्याने ते काढून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी दाखवतच आहे. लगेचच आपले हे पापड अलगद असे निघतात. बघू शकता असेच मी सर्वच पापड तयार करून घेत आहे. आणि बघू शकता या एका पॉलिथिन शीटमध्ये काही पापड मी टाकून पण घेतलेले आहे. आणि बघू शकता इथे पण मी दुसरा चौथा पाचवा असे पापड काढून घेतले आहे आणि टाकून घेतले आहे. या पद्धतीने हे पापड निघतात पण आणि लवकर सहज आपले हे पापड टाकल्या पण जातात. अशा पद्धतीने हे पापड टाकून घ्यायचे आहे. शीटवर हे पापड टाकून घ्यायचे आहे आणि पॉलिथिनला पण इथे अजिबात तेल लावायचं नाही. असेच सर्व पापड मी तयार करून घेत आहे. आणि हे पापड उन्हामध्ये वाळवायची अजिबात गरज नाही, फॅनच्या हवेखालीच हे पापड सुकतात. बघू शकता या पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेतले आहे. एक शीटवर मी 10 ते 20 पापड टाकले आहे आणि दुसऱ्या शीटवर मी अजून पापड टाकले आहे. एक साईड छान झालेले आहे, त्यानंतर दुसऱ्या साईडला टर्न करून घ्यायचं आहे आणि शक्यतो हे पापड हवेखाली सुकवायचे आहे. आणि हलकीशी थोडीशी दुसऱ्या दिवशी आपल्याला याला ऊन द्यायची आहे. 1 ते 2 दिवस ऊन दिली तर अगदीच छान, नाहीतर एकाच दिवसामध्ये हे पापड लगेच तयार होतात. बघू शकता या पद्धतीने मी सर्व पापड टर्न करून घेतले आहे, फॅनखाली छान सुकून घेतले आहे. त्यानंतर एक दिवस कडकडीत उन्हात मी याला पापडाला सुकू दिलेलं आहे. छान आपले पापड रव्याचे पापड तयार झाले आहे. इथे तेल छान हलकं गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच हे पापड टाकून घ्यायचे आहे. आणि अगदी चौपट असे आपले रव्याचे पापड तयार झालेले आहे. इथे कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा पापडखार न वापरता आपले चौपट असे हे पापड फुलतात. बघू शकता तुम्ही किती चौपट असा हा पापड फुललेला आहे. करायला सोपे आणि खायला तेवढे चविष्ट असे रव्याचे पापड तयार झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.